आपली आई आणि आजी आपल्याला नेहमी सांगायची की आषाढ महिना आला ना की त्यामध्ये काहीतरी तळणीचे पदार्थ करायचे. मग कोणते पदार्थ? तर गव्हाच्या पिठाच्या कापण्या आणि धपाटे हे दोन पदार्थ तर आषाढ महिन्यामध्ये प्रत्येक घरोघरी केले जायचे. त्याच्यातीलच आज आपण गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा करायच्या ना ते बघणार आहोत. कापण्या वातट होतात, कडक होतात असं होऊ नये म्हणून खूप साऱ्या टिप्स मी इथे तुम्हाला सांगितलेल्या आहेत. कापण्या मस्त अशा खुसखुशीत कशा करायच्या त्यासाठीचा व्हिडिओ पाहूया. एका परातीमध्ये मेजरिंग कपाने मोजून 2 कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे. तुम्ही घरातील कोणत्याही एका वाटीच्या प्रमाणाने हे सर्व प्रमाण मोजून घेऊ शकता. त्याच वाटीच्या प्रमाणाने पाव कप बेसन पीठ घालायचं. यामध्ये अगदी चिमूटभर मीठ घातलं आहे, म्हणजे गोडाचा पदार्थ आहे त्यामुळे त्याला छान अशी चव येते. 1 चमचा बडीशेप घेतलेली आहे आणि 1 चमचा खसखस घालून घेऊया. हे सगळं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. कापण्या तयार करण्यासाठी आपण गुळाचा वापर करतोय. त्यासाठी इथे आपण एका टोपामध्ये त्याच कपाने मोजून 1 कप एवढा गूळ घालायचा, त्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आणि हे मिश्रण गॅसवरती ठेवून आपल्याला गूळ पूर्णपणे वितळवून घ्यायचा आहे. गूळ वितळत असताना एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे गूळ खाली तळाला लागत नाही. आता गूळ छान वितळून घेतला की त्यामध्ये मी 3 वेलची सोलून घेतलेल्या आहेत त्या घालून घेते. इथे तुम्ही वेलचीऐवजी वेलची पावडर वापरली ना तरी चालेल. आता हे मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. गूळ पूर्णपणे वितळला आहे, गॅस बंद करून घ्यायचा आणि हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं. कापण्या खुसखुशीत होण्यासाठी एका पॅनमध्ये मी पोह्याच्या चमच्याने 5 चमचे एवढं तेल घालून घेतलं आहे. तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं. हे कडकडीत तेलाचं मोहन पिठावरती घालून घ्यायचं. यामुळे ज्या कापण्या आहेत त्या छान खुसखुशीत होतात. तेल गरम आहे, लगेचच हात घातला तर चटका बसू शकतो, त्यामुळे सुरुवातीला आपण ह्याला चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल थोडंसं हाताला सोसवेल असं झालं की तेलाचं जे मोहन घातलं आहे ते ह्या सगळ्या पिठाला चांगलं चोळून घ्यायचं. 2 मिनटं असं चोळत राहिलं की सगळीकडे चांगलं लागलं जातं आणि कापण्या छान खुसखुशीत होतात. आता तयार करून घेतलेल्या गुळाचं जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं आहे. गाळणीने गाळून आपण हे मिश्रण ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं पाणी घालायचं आहे आणि त्यानंतर हे पीठ आपण घट्ट असं मळून घ्यायचं आहे. गाळणीने गाळून घेतल्यामुळे गुळातील जो कचरा आहे तो निघून जातो. पुरीसाठी आपल्याला ज्या पद्धतीचं घट्ट असं पीठ लागतं ना त्या पद्धतीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यासाठी लागेल तेवढंच पाणी वापरायचं आहे. जरी पाणी शिल्लक राहिलं ना तरी काही हरकत नाही आहे, पण पीठ पातळ होता कामा नये. पिठाचा गोळा घट्ट असा मळून घ्यायचा. माझं 2 ते 3 चमचे पाणी ह्याच्यातील शिल्लक राहिलेलं आहे. पीठ बघू शकता मस्त असा घट्ट गोळा तयार झाला आहे. आता याला मुरवत ठेवायची अजिबात गरज नाही आहे. लगेचच आपण याचे गोळे तयार करून घेऊया. आतून पीठ बघू शकता मस्त असं खुसखुशीत दिसत आहे. आता पिठाचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर गोळा मी इथं गोलाकार जर करून घेतला ना तर तो लाटताना चिरटू शकतो, त्यामुळे थोडासा मी असा गोलाकार पण थोडासा चपटा असा गोळा तयार करून घेतला आहे. साईडच्या ज्या कडा आहेत त्या हाताने अशा दाबून घेतलेल्या आहेत, यामुळे लाटताना पोळ्या चिरटत नाहीत. आता आपण एक गोळा घेऊन ह्याला लाटून घेऊया.
तर बऱ्याचदा कापण्या कडक का होतात, तर आपण जी कापण्यांसाठीची पोळी लाटतो ना, ती पोळी जर खूप जास्त पातळ लाटली तर कापण्या कडक होतात आणि खूप जास्त जर जाड लाटलीत ना तर कापण्या व्यवस्थित आतून तळल्या जात नाहीत आणि मग त्या पिठाळ लागतात. तर इथे मी भाकरीच्या साईजमध्ये ही पोळी लाटून घेतली आहे. त्यावरती थोडीशी खसखस घालून घेतली आणि पुन्हा एकदा थोडंसं याला लाटून घेतलं आहे. तर तुम्ही बघू शकता भाकरीच्या साईजमध्ये आपण ह्याला लाटून घेतलं आहे. तर आता इथे आपली पोळी तयार आहे. आता आपण ह्याला कापून घेऊया. तर आपण इथे कापण्यांच्या शेपमध्ये ह्याला कापून घ्यायचं आहे. थोडासा मोठ्या साईजमध्ये मी इथे कापलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ह्याचा आकार छोटा मोठा असा ठेवू शकता. आता इथे बघा आपल्या कापण्या कट करून झाल्यात आणि ह्या कापण्या बघा अगदी मस्त अशा मी थोड्याशा जाडसर ठेवल्यामुळे ह्या छान खुसखुशीत होतील. तर इथे बघा ह्या कापण्या अजिबात पोलपटाला चिटकत नाहीत, लगेचच ह्या निघतात. तर ही कापणी बघा ह्या शेपमध्ये आपण कापली आहे आणि ह्याची जाडीसुद्धा तुम्ही पाहू शकता. तर इथे आपण सगळ्या कापण्या एकदाच कट करून घेणार आहोत आणि त्यानंतर ह्याला तळून घेणार आहोत. सगळ्या कापण्या माझ्या तयार करून झालेल्या आहेत. आता कापण्या तळण्यासाठी आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेल खूप जास्त कडकडीत गरम नसावं तरच त्यामध्ये कापण्या घालायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. गॅस जर खूप फास्ट असेल तर कापण्या टाकल्या टाकल्या त्या एकदम लाल होतात, कारण आपण ह्यामध्ये गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे कापण्या लगेचच लाल होतात किंवा काळ्या पडू शकतात. त्यामुळे कापण्या तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची. दोन्ही साईडनं अलटीपलटी करून ह्या कापण्या तळून घ्यायच्या. एक 2 ते 3 मिनिटांमध्ये ह्या कापण्या छान तळल्या जातात. कापण्यांना छान असा गोल्डन कलर आलेला आहे आणि कापण्या बघू शकता, तुम्हाला कापणी बघितल्यावरती समजत असेल की कापणी कशी खुसखुशीत झालेली आहे. आता ह्या कापण्या आपण दोन्ही साईडनं छान तळून घेतल्यात. आता आपण ह्याला लगेचच काढून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ जर तळत राहिलं ना तर मग ह्या कापण्यांचा कलर खूप जास्त डार्क होतो. कापण्या काढून घेतल्यानंतर सुद्धा कापण्यांची जी कुकिंग प्रोसेस आहे ती चालू असते, त्यामुळे त्यांचा जो कलर आहे तो खूप जास्त डार्क होत जातो. आता आपण कापण्या काढून घेऊयात. तर ह्या ज्या कापण्या आहेत त्याचं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. अगदी पारंपरिक पद्धतीने कापण्या कशा करतात ना त्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर तुम्ही पण अशा प्रकारे ही रेसिपी नक्की करून पहा आणि कशी झाली हे मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या नवनवीन रेसिपी लगेचच तुम्हाला पाहायला भेटतील. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ रहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार.